नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत आहे. सावदा येथील मसूद खान सैदुल्ला खान Lekhani Shashtra news निवासी संपादक यांची व्हॉइस ऑफ मीडियामध्ये तालुका कार्यकारिणीत निवड. नुकत्याच झालेल्या ता रावेर तालुका व्हॉइस ऑफ मीडिया कार्यकारिणीमध्ये मसूद खान सैदुल्ला खान यांची तालुका बॉडीमध्ये निवड झालेली आहे. सदर निवड हे कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार दिलीप वैद्य सर आणि विभागीय अध्यक्ष मिलिंददादा टोके यांनी केलेली आहे. यावेळेस असंख्य तालुक्यातील पत्रकार या ठिकाणी उपस्थित असून वेगवेगळ्या समस्यावर सदर मीटिंगमध्ये चर्चा करण्यात आली आणि संघटनेचे मजबूतीकरण, त्याची बांधणी कशी असावी आणि कार्य कसे असावे याबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. तर रावेर तालुका कार्यकारिणी गठीत झाली असून सदर कार्यकारिणीमध्ये मसूद खान यांचीसुद्धा निवड करण्यात आलेली आहे आणि लवकरच एक तालुका बेसवर मोठा कार्यक्रम घेऊन सर्वांना नियुक्तीपत्र देऊन नियुक्ती करण्यात येईल अशी सुद्धा माहिती सैदुल्ला खान यांनी दिलेली आहे. बघत राहा Lekhani Shashtra news. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.